अरे आवाज कुणाचा? अरे कोण आला रे, कोण आला? वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांचा, एकनाथजी शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे Maharashtra का नेता कैसा हो? अरे Maharashtra का नेता कैसा हो? अरे कोण आला रे, कोण आला?
संपूर्ण देशाचं लक्ष लागून असलेला Maharashtra चा आमदार अपात्रतेचा निकाल आज रोजी विधानसभा अध्यक्ष राहुलजी नार्वेकर यांनी जाहीर केलेला आहे. आणि जी सत्य परिस्थिती होती ती सत्य परिस्थिती त्यांच्या निकालातून आज अधोरेखित झालेली आहे. ती म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब यांचीच शिवसेना ही खरी शिवसेना आहे. कारण वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या पावलावर पाऊल ठेवून एकनाथजी शिंदे साहेब हे पूर्वीपासूनच शिवसेनेमध्ये सामान्य कार्यकर्ता असण्यापासून तर नेता होण्यापर्यंत तळागाळातील लोकांसाठी झटत आले आणि दीनदुबळ्यांना मदत करून शिवसेना मोठं करण्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेब यांचा सिंहाचा वाटा होता. आणि त्या ठिकाणी आज एकनाथ शिंदे साहेबांनी जो उठाव केला त्या उठावानंतर आज हा लागलेला निकाल ही Maharashtra मध्ये सत्य परिस्थिती लोकांसमोर आणून देणारा निकाल लागलेला आहे. शिवसेना ही वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून स्थापन केलेली होती, ते उद्दिष्ट एकनाथजी शिंदे साहेब हेच पूर्ण करू शकताय. दीनदुबळ्यांना आणि Maharashtra च्या जनतेला न्याय देऊ शकतायत आणि शिवसेनेचं खरं जे कार्य अधोरेखित करण्यासारखं होतं ते एकनाथजी शिंदे साहेब हेच करत आहेत आणि करत होते. म्हणून आजचा हा लागलेला निकाल ही सत्य परिस्थिती Maharashtra च्या जनतेसमोर मांडणार आहे आणि शिवसेना ही एकनाथजी शिंदे साहेबांचीच शिवसेना खरी आहे हे अधोरेखित करणारा आजचा निकाल आहे. म्हणून आज या ठिकाणी धुळे जिल्ह्यातील पालक आमदार मंजुळाताई गावित व जिल्हा प्रमुख तुळशीरामजी गावित, मी स्वतः जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाले या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून शिवसेनेला एक खंबीर असं नेतृत्व मिळालं आहे. हे आजच्या या निकालाने अधोरेखित झालेले आहे. म्हणून आम्ही हा आनंद उत्सव या ठिकाणी धुळे जिल्ह्याच्या वतीने साजरा करत आहोत.
निकालासंदर्भात.
गेल्या जवळपास 1.5 वर्षापासून जे सर्व देशभराचं लक्ष लागलेलं होतं, आमदार अपात्रतेचा हा विषय होता. परंतु आमच्या नेत्यांनी म्हणजे आपले आजचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास होता. जो पाऊल उचललेला आहे तो चुकीचा नव्हता, तो अगदी खंबीरपणे आणि यशस्वीपणे पार पाडेल याच्यावर आमचा पूर्णपणे विश्वास होता. आणि त्यातच आम्ही त्यांच्यासोबत जे आमदार शिवसेनेचे होते आणि अपक्ष आमदारसुद्धा आम्ही सगळे सोबत होतो. आमचा पूर्ण विश्वास आमचा नेत्यावर होता आणि आज हा निकाल हा सर्व देशभर जगभर जाहीर झालेला आहे, याच्यात आमचा आनंद आहे.
हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी धगधगत्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावर स्थापन केलेली शिवसेना काही काळासाठी ज्या काँग्रेस राष्ट्रवादीला कायम बाळासाहेबांनी विरोध केला, त्यांच्याकडे गहाण ठेवण्याचं काम काही लोकांकडून झालं होतं. परंतु स्वाभिमानी विचाराचे असलेले एकनाथ शिंदे साहेब यांनी 1.5-2 वर्षापूर्वी बंड पुकारून शिवसैनिकांना आणि आमदारांना घेऊन एक वेगळी चूल मांडली आणि आज त्याचा निकाल लागून बाळासाहेबांच्या विचारांची खरी शिवसेना ही विचारांच्या वारसाकडे आलेली आहे. कोणी लाख काही सांगत होतं असं होईल तसं होईल, परंतु काहीच झालं नाही. निवडणूक निर्णय आयोगाचा जो निर्णय होता तो निर्णय कायम ठेवत Maharashtra चे विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत श्री नार्वेकर साहेब यांनी तोच निकाल कायम देत एक ऐतिहासिक निकाल हिंदुत्वाच्या विषयावर दिलेला आहे. हिंदुत्वाची शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांचीच आहे हे आज सिद्ध झालेलं आहे. त्याच्यामुळे आज आम्ही सर्व एकनाथ शिंदे साहेबांचे शिवसैनिक आज येथे जल्लोष करून त्या निर्णयाचं स्वागत.